आमचे दिलीप माने पार्टीचे पाटील साहेब आपले या ठिकाणी एकत्र येऊन विनंती करतो की गेले दहा पंधरा वर्ष आपले महत्व द्यावं. एक दमदार आमदार घटक पक्ष या पत्र परिषदला झालेला आहे.
पहिल्या दोन रांगा बसण्याची कृपा करावी. माननीय त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतोय. तसेच या पत्रकार परिषदेला माननीय प्रकाश येरगुलवार साहेब, शहराचे अध्यक्ष, महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाच्या नेते मंडळी पत्रकार परिषदेला इथं पुढं संबोधित करण्यासाठी प्रत्येक घटक पक्षाच्या एका नेत्यांनी माननीय सर्व मान्यवर नेते मंडळींचा.
साहेब, आदरणीय आडम मास्टरजी, आदरणीय म्हेत्रे साहेब, आदरणीय दिलीप माने साहेब, आदरणीय सुधीर खरटमल साहेब, आदरणीय एम पाटीलजी, आदरणीय शरद कोळीजी, अबू तालिम डोंगरेजी, आदरणीय पुरुषोत्तम बर्डेजी, अस्मिता ताई, आदरणीय यरगुलवार सर, आदरणीय गणेश वानकरजी, आदरणीय महेश गादेकरजी, आदरणीय खंदारे साहेब, उपस्थित सर्वच महाविकास आघाडीचे घटक, सर्व इंडिया अलायन्सचे पार्टनर्स, उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, उपस्थित सर्व चारी पाची पक्षाचे उपस्थित नेतेगण आणि कार्यकर्ते, प्रथमतः मी आपली क्षमा मागते की आपला थांबावं लागलं. मी अक्कलकोट दौऱ्यात होती आणि तिथून यायला म्हेत्रे साहेबांना आणि मला थोडा उशीर झाला. आज महाविकास आघाडीची ही पहिली प्रेस कॉन्फरन्स आहे, पत्रकार परिषद आहे आणि या पत्रकार परिषदेत मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाविकास आघाडीने विश्वासाने मला SOlAPUR लोकसभेची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांची, आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी यांचे मनापासून आभार मानते. सीताराम येचुरीजी, अरविंद केजरीवालजी, मी मनापासून आभार मानते. ही निवडणूक लोकशाही वाचवण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक संविधान वाचवण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक नसून ही आता लोकांमधून उभी राहिलेली एक चळवळ आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. त्याला एक चळवळीचं रूप आलंय, कारण लोकांनी आता ठरवलं आणि लोकांनी ही निवडणूक कुठेतरी ताब्यात घेतली आहे, असं एक चित्र आम्ही फिरताना आम्हाला दिसत आहे. आज महाविकास आघाडी एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आले आहे. आज महाविकास आघाडी एकत्रित दहा वर्ष जो भारतीय जनता पक्षाने या देशाच्या लोकांवर जो अन्याय केला, जो त्रास दिला, जो वापर केला, लोकांना खोटं सांगून मताचा वापर करून घेतला, त्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आज पूर्ण महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स आज उभं राहिलं आहे. ज्या लोकांचा वापर करून मतदान करून घेतलं, जेव्हा आज त्याच लोकांना गरज आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाने त्यांना त्यांच्याकडे पाठ फिरवली. म्हणून आम्ही आज लोकांच्या आणि लोकशाहीच्या सोबत या ठिकाणी उभा आहोत. सोलापूरचा विषय, गेले दहा वर्ष विश्वासाने ज्यांना मतदान केलं ते दोन्ही खासदार हे निष्क्रिय ठरलेत असं म्हणायला हरकत नाही. खूप विश्वासाने, खूप अपेक्षेने, मोठ्या मनाने, प्रेमापोटी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं. पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले. सत्ता असून सुद्धा, पंतप्रधान असून सुद्धा, निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला. परत जनतेने मोठ्या मनाने, खरं तर दोन हजार चौदा मध्ये जे खोटं सांगितलेलं की पंधरा लाख देणारे, त्या आधारावर जनतेने मतदान केलं, पण दोन हजार एकोणीस पर्यंत पंधरा लाख जमा झाले नाहीत. अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही, तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मतं घेण्यासाठी खोटं सांगून दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला, दुसरा उमेदवार निवडला आणि आज दोन हजार चोवीस मध्ये त्या उमेदवारांनी काही काम केलं नाही, त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली, अतिशय निष्क्रिय ठरले आणि तिसरा आणि उपरा द्यावा लागला. ही शोकांतिका आहे की सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावे लागतात, कारण का त्यांनी काही काम केलं नाही. एकदा पण लोकसभेत, लोकसभा सहा तालुके मतदान करतात, एवढी मोठी लोकसभा काही छोटी गोष्ट नाहीये. लोकसभा उमेदवार निवडून आणणं, लोकसभेवर खासदार पाठवणं छोटी गोष्ट नाहीये. सत्ता तुमची असताना, सगळं तुम्ही असताना, तुमचं असताना तुम्ही सोलापूरसाठी कोट्यावधी निधी आणू शकला असता, पण तुम्ही काहीच केलं नाही. फक्त लोकांचा वापर केला, सत्तेत आला, सत्तेची मजा घेतली आणि तुमच्या ह्या मानसिकतेमुळे सोलापूरला वीस वर्ष वर्ष मागे जावं लागतंय. हे सोलापूरकर माफ करणार नाही. आणि आज त्यांचे काही जण म्हणतात की आम्ही फक्त आठ दिवस येतो, लोकांमध्ये फिरतो आणि आम्हाला मतदान मिळतं. म्हणजे तुम्ही लोकांना इतकं कमी नेमता का? तुम्ही लोकांचा किती अपमान अजून करणार, लोक अजून किती त्रास सहन करणार? आणि तुम्हाला खरंच वाटतं की एका एकांचा चेहरा दाखवून आज लोक तुम्हाला मतदान करणार. दोनदा चान्स दिला आणि तुम्ही त्याच लोकांना धोका दिला. पण लोक मला नाही वाटत माफ करत. मी तुमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करते की आज महाविकास आघाडी तुमच्या समोर ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नसती किंवा महाविकास आघाडी गावोगावी, पाडोपाडी, तांड्या तांड्यावर, झोपडपट्टी झोपडपट्टी जर आम्ही नाही गेलो तर बीजेपीची जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर कोण सांगणार? कारण का ते तुमच्या समोर फक्त खोटं बोलतात, रेटून बोलतात. पण जो त्रास आहे मग तो शेतकऱ्यांच्या मनात असेल, कामगारांच्या मनात असेल, युवकांच्या मनात असेल, महिलांच्या मनात असेल, तो त्रास आज आपल्याला दिसून येत नाहीये, कारण का बीजेपी तो दाबायचा प्रयत्न करते.